हे फारशी कोडवर्ड आहे आमचं, कोणालाच कळू देत नाहीत आम्ही.
फारसी
हां, अच्छा सर, आमची भाषा एकाला जर कळू लागली तर आम्ही दुसरीच भाषा वापरतो.
फारसी.
ते आमचा व्यापारी म्हणाला सगळं सांगू नका साहेबाला, आपल्याला लोक पोट भरू द्यायचे नाही. ते आमचा व्यापारी म्हणाला एक असं असं हात करा सर, हे आम्ही असं करतो सर, ते हे करतो बस खलास. एक बोट दाबले की एक लाख झाले.
ज्यावेळेस आपण बाजारपेठेमध्ये जातो, ज्या पद्धतीनं ही बैल अथवा गायींची जी काही खरेदी विक्री होती त्यामध्ये व्यापाऱ्यांची एक सांकेतिक भाषा असते की हे दर्जेदार जनावर आहे अथवा त्याचा दर असा असा ठरवायचा, याची एक सांकेतिक भाषा असते. ती कोणत्या पद्धतीची बऱ्याचशा आपण पाहत असतो सांकेतिक भाषा व्यापाऱ्यांची असते.
सर आता कसं आहे सांगू का, आता खूप याच्यामध्ये सांकेतिक भाषा सर, आमची भाषा एकाला जर कळू लागली तर आम्ही दुसरीच भाषा वापरतो.
हां हां
हां, आता बऱ्याच शेतकऱ्याला भाषा कळायली, ते शेतकरी मग ते आमचं पोट कसं भरण व्यापाऱ्याचं सर, मग आम्ही दुसरीच काढतो.
हो,
असे त्या भाषा, सांकेतिक भाषा खूप आहे त्याच्यामध्ये, एकच नाही.
थोडे एक हातवारे करून थोडक्यात जर लक्षात करून दिली तर.
आता आता आमच्यामध्ये कसं असते सर, हे बघा एक हे असते, हे हे असं खालून असते रुमालाच्या काही तिकडं पश्चिम Maharashtra त. आम्ही पश्चिम Maharashtra चा व्यापार आहे आमचा जास्त, आम्ही याच्या खालून करतो व्यापार. हां, म्हणजे याच्या खालून व्यापार केलेला ओळखायला येत नाही सर, असं आहे. आणि इकडं सांकेतिक भाषा धला, गाफा, ठोकन, आसर, हे अशा भाषा असतात सर.
हां
हां, दहा हजाराला आसर ठोकन म्हणतात, वीस हजाराला सुती ठोकन म्हणतात, तीस हजाराला मेटा ठोकन म्हणतात, चाळीस हजाराला या सुत्या ठोकन म्हणतात, पन्नास हजाराला या ऐवत म्हणतात किंवा याबाई ठोकन म्हणतात. पुन्हा ती भाषा कळू लागली तुम्हाला तर तिसरीच भाषा वापरतो आम्ही. हां,
कोणती कोणती भाषा मात्र ही हे फा फारसी आहे का ही अन्य फारसी भाषेचा उपयोग?
फारशी, हां, हे फारशी कोडवर्ड आहे आमचं, कोणालाच कळू देत नाहीत आम्ही. हां
फारसी कोड आहे, फारसी भाषा आहे,
हां, फारशी आहे ही, ही कोणालाच कळू देत नाहीत आम्ही.
फारसी भाषा.
हां
त्याच्यातले काही कोडवर्ड्स जे आहेत तुम्ही जे हातवाऱ्याने आणि बोलून हे बोलून हे करता ते कोणते आहेत?
सर, हे व्यापार सगळे शिकताना लोक.
नाही नाही नाही, कोडवर्ड्स ही गोष्ट बोलतो आपण, म्हणजे बाजारपेठेमध्ये जे काही चर्चा होती त्या गोष्टीवर आपण बोलतोय.
हां, आम्ही ते आमचा व्यापारी म्हणाला सगळं सांगू नका साहेबाला, आपल्याला लोक पोट भरू द्यायचे नाही. ते आमचा व्यापारी म्हणाला एक
एखादं जनावर एखादं जनावर जर समजा आम्हाला एक लाखाचं एक लाख रुपये त्याचा दर असेल तर त्याला तुम्ही सांकेतिक भाषेमध्ये कसं सांगणार?
एक्कावन्न लाख, एक्कावन्न लाख, हां, किंवा एक पेटी
हा, एक लाख. पेटी हा समजणारा शब्द आहे, मात्र जर सांकेतिक भाषेमध्ये किंवा हातवारे करून बोलायचंच नाही, फक्त हातवारे करून,
बोलायचंच नाही. मग ती ही भाषा आहे सर आमची अशी. हे एक तुमचा हात दाखवा सर एक मिनिट. हे कसं आहे, हे असं असं हात करा सर, हे आम्ही असं करतो सर, ते हे करतो बस खलास. एक बोट दाबले की एक लाख झाले.
म्हणजे यांनी एक लाखाचं जर जनावर ओळखायचं असेल तर त्यांनी माझा अंगठा दाबला म्हणजे तो एक लाख रुपयाचा जनावर असेल. प्रामुख्यानं जी बाजारपेठ आहे त्या बाजारपेठेमध्ये जी भाषा वापरली जाते, काही जण सांकेतिक भाषेत सांगतात तर काही जण फारसी भाषेमध्ये हा व्यवहार करत असतात.